Hello guys, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो काल गावाला ना खूप पाऊस पडला. बघू शकता किती भिजलं होतं सगळं, सगळं पाणी इकडं आलं होतं. आणि आरू दिवसभर तर खेळत होते नुसते. खूप पाऊस झाला काल गावाला. या आतमध्ये, चल चल चल, या आतमध्ये, ये ये लवकर. आणि गाईज, मॉर्निंगची सुरुवात माझी पाणी भरण्यापासून झालेली आहे. पाणी आले ते मी मोटर लावलेली आहे. पाणी ठेवले आंघोळ करायला, पाणी भरलं प्यायचं. आणि या छोटीशीचा नाश्ता बनवते. तर पहिले तर मी काय तिचा नाश्ता बनवून घेते आणि मोटर चालू केली ना की टाकी भरली का म्हणून इथून थोडंसं टाकी भरते तेव्हा इकडे पाणी पडतं. हे पण त्या दिवशी मी साफ केलं. इथं आमच्या इथे जागा आहे ना, ते पण साफ केलं त्या दिवशी. फुल प्रेशरने पाणी येते. तू माझ्या मागं मागं का पळते? केस कसे वाढले तिचे. पी पाणी, पाणी पी. मग अशी कशी पिली पाणी पिल्यानंतर करायचं. चला पी पी पाणी. सगळ्या आरूला नाश्ता आणलेला आहे, रवा बनवलाय आणि ती पाणी स्वतःच्या हाताने पिते. पी पिलू पी. अरे पी ना, काय मुहूर्त बघती काय? तिथे ते ChatGPT ते नाही ना का, तसं करायला पाहिजे. मोठे मोठे डोळे येते माहितीये का? पी ना, पिऊन दाखव कशी पाणी पित होती. किती लाड आला इथे. हा, मग अशी व्यवस्थित पाणी पिली. फुल ग्लास भरलं होतं ते थोडंसं कमी केलं आणि आता पेन आहे.
पोट भरला असं.
काय झालं माहितीये का, आता हिला कंट्रोलच होत नाहीये. हा, ही समोर जर आणून ठेवलं ना. मोबाईल स्विच ऑफ झालाय, मोबाईल नाही भेटणार, तसंच खायचं. अंग सोडून देऊ नको बाई, गरम गरम आहे हे रवा. कसे केस झाले तिचे, केस बीस कापा न्यायचे.
जा बाजूला बाहेर.
आणि ती रडाल तिचं काय.
कशाला तिला एवढ्या लवकर शाळेत घेऊन चालले तू?
अहो नाही, त्या आलत्या काल मॅडम ना, म्हणून ते म्हणल्या की आणा शाळेत, तेवढीच बोलत चालेल म्हणून चालले. कशी दिसते?
अरे पण तिला अजून बोलायचं कळत नाही, तू शाळेत घेऊन चालली.
मी थांबते ना तिथं, अर्धा एक तास थांबते, मी येते लगेच घेऊन. सवय लागेल ना तिला. कशी दिसते?
चांगली दिसते. तुझी बॅग कुठे आहे? पुस्तकं तुझी?
मी जी मम्मी आहे, मला काय माझं पण ऍडमिशन करता का आता?
आणि दोघी शाळेत चालणार?
किती इनोसंट दिसते यार बाळ.
झोपायला दिला जाऊन तिकडे झोपल ती.
बघू काय म्हणते ते.
मागून काढायचं एकदा. बाय कर बाबा, बाय कर, बाय बाय कर, बाय बाय.
हॅलो,
उचलून मी नाही घेणार. चालत चल.
घे उचलून घे.
स्कूल बॅग कशाला लावली मग? Bye bye.
काय मग, कसा होता पहिला दिवस?
मस्त होता. खायला पण दिला आलो माहितीये का?
काय खायला दिला?
तेच बघायचंय मला, तिथे काही बघितलं नाही.
हां,
बघते आता काय दिलं माहितीये
ह्या साईडला बस जरा, उजेडात लाईट येऊ दे. काय दिलं?
सेरेलॅक आहे.
सेरेलॅक.
सेरेलॅक दिले, सेरेलॅक. त्यानंतर ही आहे तुराची खिचडी आहे, म्हणजे ह्यामध्ये सगळं आहे. त्यामुळे काही टाकायची गरज नाही, नुसतं शिजवायचं आणि द्यायचं. बरं झालं ना, म्हणजे खाईल तरी ते. ही मुगाची खिचडी आहे.
अरे वा.
त्यानंतर ही कोणती आहे? ही तूर डाळ खिचडी आहे, प्रीमिक्स. फक्त शिजवायचं सांगितलंय त्यांनी. काय दिलं तर?
मीठ वगैरे टाका असेल ना?
नाही नाही, महिन्या 7 दिवस उकळले, 20 ते 25 मिनिटं शिजवायचे आणि गरम गरम खायला घालायचे. नुसतं पाणी ओतायचं.
बरं.
ही तुरीची डाळ, तुरीची डाळीची खिचडी आणि ही पण तीच आहे वाटतं, सेमच आहे सगळं.
सेम आहे. मग एवढे क्वांटिटीमध्ये दिलं?
असं वाटतं महिन्याचा काहीतरी आहार.
महिन्याचं आहे का?
हा, मग ती आला होता.
म्हणजे हर हर महिन्याला भेटणार?
हा, बहुतेक
त्या बॅगमध्ये काय आहे?
बॅगमध्ये पण बसत नव्हतं ना पिशवीमध्ये, म्हणून मी ठेवलं ते. मस्त खेळत होते आज पण ते, माहितीये
अरे वा, मजा झाली आरूची. आरूला सगळं भेटलं इथं.
आणि वेगळं आहे.
हां, काय आहे ते?
हे काय आहे? मल्टीमिक्स सेरेलॅक अँड प्रोटीन, 3 वर्षापर्यंत देऊ शकतो बाळाला.
चालेल.
हे
तर काहीच आरूला पहिल्या दिवशी शाळेमध्ये खाऊ भेटलेला आहे.
खाऊ भेटला, छान वाटतं ना असं काहीतरी भेटलं म्हणून.
तर एवढा असा खाऊ भेटला, एक महिन्याचा खाऊ.
आणि छानच खेळत होती ती माहितीये का सगळ्या मुलीसोबत. मुली होत्या दोन दोन तीनच होत्या. इथे बघ, पाड नको.
खेळ खेळ.
छान होत्या मुली, खेळत होत्या त्याच्यासोबत. बॉल आणून देत होत्या त्या मॅडम, तिला बॉल हे आणून देत होत्या, बॅट देत होत्या. त्या मॅडम पण होत्या ना, काकडे मॅडम, त्या पण चांगल्या सांभाळून घेत होत्या, आरू आरू करत होत्या. छान वाटलं मला पण. म्हणजे तिथं सोडून जरी आले तरी काही काळजी नाही आता त्यांच्या ह्याच्यावरती. छान वाटलं.
तरी पण ती एकटी तू सोडून आली रडत.
खाली हा, एकटी सोडून मी होती मग सारखी माझ्याच पशी येत होती.
हा.
सारखी मी खुर्ची बसली होती ना, त्याच्यावर खुर्ची बसली होती, सारखी खुर्चीवर येत होती, खुर्चीवर बसत होती सारखी ती.
हा.
मग नंतर नंतर थोडंसं टाइम गेल्यानंतर मग ती लहान मुले तिला बॉल वगैरे आणून द्यायला, मोठी तिच्यापेक्षा बरंच आहे, बॉल वगैरे आणून द्यायला लागली.
हा.
परत त्या मॅडमने बॅट दिली, बॅट बॉल खेळत होती. अजून कुणाची पण पाटी बिटी घेऊन त्यावरती लिहित बसायची. अजून थोडी थोडीफार खेळणी होती त्यांच्यासोबत खेळत होती. बरं वाटलं की ती मिसळून जाते त्या सगळ्यांमध्ये, रडली नाही, काय नाही, काय नाही, पण बोललीच नाही काहीच, एक शब्द सुद्धा बोलली नाही.
बोल, हळूहळू बोल.
बोलेल हळूहळू, पण तिला समजा नाही अजून की ही तिची बॅग आहे आणि ह्यातलं सामान वापरलं पाहिजे.
हम्म.
ती सगळ्यांचं सामान वापरत होती, पण ते आपल्याला आवडत नाही ना, तिच्या मम्मी बिम्मी बसलेले असतात दुसऱ्या बाळांच्या पण, आणि ती सामान वापरते.
हा.
म्हणलं आता हिला एक पाटी पेन्सिल आणायची आणि पाटी पेन्सिल आणि हे, आणि ते खाऊ पण दिला, भात पण होता माहितीये का, मुगाची डाळीचा. तो मला नाही, मला खावत होता त्यामुळे नको म्हणलं.
तुला पण दिला?
होता भात, भात दिला हिला, हिने दोनच घास खाल्लं. तर त्यांनी मला नंतर विचारलं की मिरचीचं खाते का, तर दोन मिरच्या टाकलेत मी. अहो म्हणलं मी मिरचीचं खायला म्हणूनच खात नसेल असं. आज चांगलं माझं बाळ खेळलं दुसऱ्यातून जाऊन, भारी वाटत होतं त्याला माहिती का, माझं सोनं कुठं.
हम्म.
चला आता जेवणाचं बघू आता.
चला, काय बनवते मग आज?
भुर्जी, भुर्जी चपाती.
भुर्जी. ठीक आहे.
हॅलो गाईस, तो ना इथं आल्यापासून ना खूप खूप नेटचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे ना व्लॉग पण येत नव्हते आणि रील पण व्यवस्थित पोस्ट करता येत नव्हत्या, कारण इथं आल्यापासून नेटचा भरपूर प्रॉब्लेम होता. नेटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा म्हणून आम्ही ना घरामध्ये जिओ फायबर बसवणार आहे. जिओ फायबरच ना हो, ह्यांच्या नावाने होत नाही म्हणून, ह्यांच्या नावाने होत नाही म्हणून माझ्या नावाने केले. फोटो वगैरे माझे काढून घेतले, त्यांची काय प्रोसेस असेल ती सगळी केली, पण काही सामान राहिलं होतं म्हणून ते परत गेले सामान आणायला. आणि त्यांचं इथं सामान त्यांनी ठेवून दिले, पण आमच्या आरुनी त्यांचं सामान सगळं इकडे तिकडे करायला लागले. हे दोन बॉक्स आहेत आणि वायर आणली आहे, पण हे त्यांचं सामान ठेवलेलं. हो, ती घेऊन चालली आहे. सो हे दोन बॉक्स आहेत आणि अजून आहे का? हां, तिथं पण एक बॉक्स आहे. म्हणजे असे 3-4 बॉक्स आणून ठेवलेत, पण अजून काय त्यांचं सामान राहिलंय ते आणाय गेलेत आणि हे वाट बघतात ते कधी येतात ती. जर तो बॉक्स म्हणजे जिओ फायबर बसवला तर आमचे मस्त असं अनलिमिटेड नेट चालेल, व्यवस्थित सगळं व्हिडिओ वगैरे होतील, व्लॉग होतील, म्हणजे अपलोडिंगचा काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि इथं आल्यापासून सारखं सारखं तेच प्रॉब्लेम असतो. एखादी रील अपलोड करायला सुद्धा ना आम्हाला जवळजवळ 15-20 मिनटं लागतातच. त्यापेक्षा शिट्टी सारखी वाजतीये. इथं आल्यापासून ना सारखं सारखं तोच प्रॉब्लेम होतोय अपलोडिंगचा. मग आता तो प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह होणार आहे. सो बघू कसे ते जिओ फायबर बसवतात, ते पण मी ब्लॉगमध्ये शूट करेन, ते जमलं तर करेन, कारण मला जास्त सारखं समोर जाऊन येऊ वाटत नाही. हा पहिला दिवस होता ना शाळेचा, मग तिथून तिला आणली तर एवढी ॲटिट्यूड दाखवतीये की नीटनीटके बोलत पण नाही आमच्यासोबत.
आणि ते ओरडतील की त्यांच्या बॉक्सवरती थांबते, ते ओरडतील ना.
ओबीसी काय काय?
हा का?
म्हणजे सर्टिफिकेट काय असेल त्याचं.
कुठे बसवणार आहे पण?
आवडतं.
वरती टेरेसवर.
नाही, मला तर माहित नाही नक्की.
हा का? सो आणि आरूला जे खाऊ घेऊन आले होते ना, त्याची मी जी प्रीमिक्स म्हणून होतं खिचडी, तर ती मी आता कुकरला बनवायला टाकली. सारख्या शिट्ट्याचा आवाज येतोय. तर ती बनवणार आहे. ती कशी होती ती पण मला बघायची. आणि आमची सोबतच आमचं जेवण बनवले, ते नंतर दाखवेन. पण आज एकच दिवस फक्त मी आरूसोबत शाळेत गेली होती, तर माझी एवढी धावपळ झाली. रोज जर आरू शाळेत जायला लागली तर माझी किती धावपळ होईल. चला, तर मी पहिले जेवण बनवून घेते आणि ते लोक जे सामान आणायला गेले ते आले की ना, त्यानंतर ते कुठे शूटिंग म्हणजे कुठं बसवतात ते सामान, ते सुद्धा या ब्लॉगमध्ये मी दाखवेन. ते जे दोन बॉक्समधलं काय आहे.
खिचडी आहे ही. खिचडी जी बनवली तू, हे आणले तीच खिचडी आहे का दुसरी आहे?
हां, ते जे पॅकेट आणले होते ना, त्यातली एक मुगाची डाळ म्हणून प्रीमिक्स होतं, ते काढलं मी.
हां.
चांगलं होतं, स्वच्छ केलं, साफ केलं, निवडलं, काय म्हणलं घाण बी नाही का त्यात बघावी. छान होतं. नंतर मग गरम पाणी करायला ठेवलं आणि जे होतं तांदूळ आहेत, मुगाचे, मुग आहेत, हिरवे मूग, आणि असे मसाले हाताला लागतात ते मसाले थोडेफार छान होते. पण नंतर ते शिजवलं, 3-4 शिट्ट्या दिल्या आणि काय अशी खिचडी झाली. खाते ना चांगली आहे, चांगली लागते.
तू खाऊन बघितली, कशी लागते?
मुगाची खिचडी कशी लागते तशी लागते.
हम्म.
फक्त त्यांनी सांगितलं काय टाकू नका, पण उद्या मी जरा ट्राय करणार आहे, तेल लसणाची फोडणी वगैरे देऊन तिला बनवेन, मग तिला आवडते का बघू. तर चला आता जेवण करू आपण, भूक लागली.
काय बनवलं जेवण?
जा की बघा जरा, हलाय नको जागेवरच.
सांग ना काय बनवलं, इथं बसलेस ना तू समोर.
मसूरची डाळ केली आणि भुर्जी केली. बाई किती बेकार तोंड करताय, एवढं चांगलं जेवण बनवते, किती चांगलं जेवण केलंय मी.
काय काय बेकार तोंड केलंय मी? मग मी काय बोललो का तुला?
तुमचं तोंड मी बघितलं, समजलं ना किती बेकार केलं तुम्ही तोंड ते.
काय पण.
असं असं करताय.
हां.
एवढं चांगलं जेवण केलंय, मोठी मोठी तुम्हाला आवडते तशी भुर्जी केली, तिखट चपात्या आहेत आणि भात आहे.
मी वाट बघत बसलो, हे सामान इथं ठेवून गेलेत, मटर आणाय कुठले.
पण तुम्ही कधी येणार आहे ते जिओ फायबरवाले काय माहिती.
जेवाय गेले असतील, आपण पण जेवण घेऊ. चल.
माझ्या इथे दुखायला लागले आता.
भूक लागली असेल तुला. संकेत आहे का तो?
<laughs> संकेत माझ्या पोटात दुखते.
संकेत ना तर अलाराम असेल तो. भूक लागली असेल, साईडला दुखायला लागतं लगेच.
काही खाईना नाही का खायचं, पण आता दुखते त्याला काय करू.
पण असं नाही दुखाय पाहिजे. मग तू खाऊन घ्यायचं ना, तुझा टाइम झाला की दुखायचा. कशाला माझ्यावर?
दुखल्यावर खायचं का त्याच्या आधी नाही खायचं का?
नाही, त्याच्या आधीच खात जा.
एक दिवस फक्त आरूला शाळेत घेऊन गेली तर माझी किती धावपळ झाली. मी फक्त एका तास बसली तिथं, 11 वाजता गेली, 12 वाजता बसली, तरी पण किती ताप नुसता. असं वाटतंय की मी जर रोज शाळेत जायला लागले तर कसं व्हायचं.
मग काय, व्हिडिओ पण व्यवस्थित होत नाहीत.
ती बसायला लागल्यावर काय हरकत नाही, तिला सोडून यायचं आणि यायचं लगेच घरी. पण तिथं थांबायचं, बसायचं, सगळ्यांसोबत बोलायचं बिलायचं, तिला तिथे सगळ्यांनी मिसळून घ्यायची, ते बॉल द्या तिच्या हातात आणि म्हणजे असं व्यवस्थित घेतलं त्यांनी.
खेळते का ती? काय काय केलं तिथं? काय काय केलं त्यांनी?
तिथं काय काय केलं माहिती का? गेली पहिल्यांदा माझ्यापाशी बसली, नंतर नंतर तिला पाटी पेन्सिल दिसायला लागली, नंतर पाटी पेन्सिल पशी जायला लागली, नंतर त्या बॅगेंपाशी जायला लागली. पण तिला कळा नाही की ब्लू बॅगच माझी बॅग आहे म्हणून. ती सगळ्यांच्या बॅगा घेऊन येते. नंतर
ते हे कर, मोबाईल घ्या हातातला.
नंतर काय केलं माहिती आहे का?
ठीक आहे, सर सोड. असू दे, असू दे, आवाज कमी कर ना.
बघ, नंतर काय केलं माहिती आहे का तिने? नंतर तिने बॅट बॉल खेळायला सुरुवात केली ना, सगळी पोरं तिच्या हातात, नवीन होती, सगळी पोरं तिच्या हातात बॉल आणून देत होती. मग बॉल मारायची आणि जोरात मारायची, किंवा बॅट घेऊन थांबला त्याच्यापर्यंत जाईल असा बॉल मारायची. आणि नंतर मग बॉल आणायला जात नव्हती एका ठिकाणी आणि तिथं बॉल मारायची, मग सगळी बॉल तिला द्यायचे, खेळायचे. तेवढं खेळायचं झालं. नंतर जेवायचा टाइम झाला, खिचडी वगैरे त्यांनी बनवली होती. तिला चालत होती, पण तिला अभ्यासच करायचा होता. नुसती पाटी पेन्सिल घेऊन बसली होती. म्हणलं उद्या आणू आपण तुला पाटी पेन्सिल. त्या मुलीची होती, तिला पण लागणार ना, पण ती जेवत बसली होती म्हणून तिच्यापाशी मी दिलं. फोन लावायला शिकली आता, खायचं माहित नाही हिला फोन लावायचं. चला यार, भूक लागली.
चल, भूक लागली तर.
किती उशीर माझी बडबड ऐकताय, बडबडीनं पोट भरायचंय का?
चल चल.
चल.